बघू शकता नमस्कार मित्रांनो, आपण आलो आहे पुण्यामध्ये गणपती बघायला आला नाईटला. तर प्रचंड गर्दी आहे मित्रांनो, बघू शकता कशा प्रकारे गर्दी आहे. तर तर तुम्हाला संपूर्ण देखावे बघायला भेटेल मित्रांनो. आणि म्हणजे ऑल पुणे पुणेचे लोक येत असतात गणपती बघायला आणि दगडूशेठ गणपतीचं दर्शन करण्यासाठी. बघू शकता किती पब्लिक आहे मित्रांनो. आता इथून आम्ही संपूर्ण तुम्हाला देखावे दाखवणार आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. संपूर्ण व्हिडिओ बघा, व्हिडिओ आवडल्यास नक्की शेअर करा, कमेंट करा मित्रांनो. चला तर मित्रांनो, बघू आता आपण देखावे कशा प्रकारे बनवले आहेत. तर
टॅटू बिटू काढ इथं काय दहा रुपये
काय नाही, आता तिथं आता आपलं सगळे देखावे बघायचे आता संपूर्ण पुण्यामध्ये आपण आलोय देखावे बघण्यासाठी मित्रांनो.
माझा व्हिडिओ
चला बघू आता कशा प्रकारे देखावे आहेत. तर
विनायक विनायक.
मित्रांनो, आपण दर्शन घेणार आहे अखिल मंडई गणपती, पुण्यामधला गणपती. मित्रांनो, भरपूर गर्दी आहे मित्रांनो दर्शन घेण्यासाठी गणपती बाप्पाची, बघू शकता. आणि वृंदावन अशा प्रकारे एक छोटंसं मंदिर बनवलं आहे त्याच्यामध्ये अखिल मंडई गणपतीपाशी. आणि दरवर्षी आपण येत असतो दर्शन घेण्यासाठी आणि दर्शनाचा लाभ घेत असतो मित्रांनो. बघू शकता किती चांगल्या प्रकारे एकदम मंदिर बनवलं आहे. आणि हा पाण्यावरती असं एक बसवलेला गणपती दाखवला आहे मित्रांनो. बघू शकता कशा प्रकारे पाण्यावरती गणपती बसलेला दाखवलेला आहे. आणि भरपूर म्हणजे प्रचंड गर्दी आहे या मंदिरामध्ये. दरवर्षी आपण येत असतो दर्शनासाठी आणि दर्शन घेत असतो. तर तुम्हाला पुण्यातले सर्व आपण देखावे दाखवत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आपण बघू शकता आता आलो आहे वृंदावनमध्ये. तर हे एकदम जबरदस्त मित्रांनो वृंदावन बनवलं आहे, तुम्ही बघू शकता आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. चला मित्रांनो बघू आतमध्ये कशा प्रकारे वृंदावन बनवलं आहे. बघू शकता एकदम जबरदस्त वृंदावन बनवलेलं आहे मित्रांनो. आणि बारा ज्यो ज्योतिर्लिंगपैकी असं सगळे पिंड महादेवाच्या ठेवलेले आहेत. बारा ज्योतिर्लिंगाचं तुमचं दर्शन एकाच ठिकाणी होणार मित्रांनो या मंदिरामध्ये.
मित्रांनो, आपण वृंदावन बघण्यासाठी रांगेमध्ये उभे आहे.
आणि देखावा एकदम जबरदस्त मित्रांनो. अजून वृंदावनचा एक देखावा बनलेला आहे आपल्या पुण्यामध्ये, ते पण तुम्हाला व्हिडिओमध्ये बघायला भेटेल.
दोन तास झाले रांगेमध्ये उभे आहे. तर बघू शकता कशा प्रकारे गर्दी, फुल गर्दी मित्रांनो वृंदावन बघण्यासाठी.
तर बघू शकता हे एक तिसरा गणपती मित्रांनो मानायचा.
आणि वृंदावन एकदम चांगल्या प्रकारे बनलेलं आहे, जबरदस्त बनलेलं आहे.
आणि अजून पाच मानाचे गणपती सगळ्या आणि संपूर्ण देखावा पण तुम्हाला बघण्यासाठी आपण दाखवत आहे.
तुम्हाला दाखवतो वृंदावनचं क्षेत्र. चला तर
तर प्रचंड भरपूर गर्दी मित्रांनो, जसं होईल तसं तुम्हाला मी देखावे दाखवणार आहे संपूर्ण पुण्यामध्ये. आणि याच्यामध्ये भूताचा पण देखावा आहे. तर भूताचा देखावा पण तुम्ही बघा कशा प्रकारे भूताचा देखावा आहे. जबरदस्त मित्रांनो भूताचा देखावा आहे आणि भरपूर गर्दी मित्रांनो तिथं भूताचा देखावा बघण्यासाठी. दोन तास आम्ही रांगेमध्ये उभे राहिलो होते भूताचा देखावा बघण्यासाठी. तर आता तुम्हाला वृंदावन दाखवतो आणि भूताचा देखावा दाखवतो.
वैभव चलो.
काढू ना आता तिकडून यायचीच आहे ना आपल्याला.
तर बघू शकता मित्रांनो, हे वृंदावन आहे. तर वृंदावनमध्ये आपण आलो आहे बघण्यासाठी पुण्यामध्ये. दोन तास रांगेमध्ये लागलो आहे मित्रांनो. भरपूर गर्दी होती, एकदम भयानक गर्दी होती की म्हणजे विचारू नका. संपूर्ण वृंदावन बघू शकता आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्ही. अरे कुठे गेले रे बाबा पोरं? गणपती बाप्पा, चलो गणपती बाप्पा.
मतलब
मतलब कंसाला मारायला कृष्णाला गोकुळ सोडलं, रावणाचा नाश करायला रामाला अयोध्या सोडून.
वरती पण आहे का? हो, वरती पण आहे रे अजून, पण काय बंद केलं ते.
वरती वरती होतं काय? जाऊ दे आता.
मला तर वाटतंय कुठून आणलं माहिती आहे का यांनी? काय म्हणलंय, हे कुठून आणलं माहिती आहे का यांनी?
हा? हा.
तिथं नाही का दुकान आणलं तिथं.